नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये निवासी अनिवासी शाळेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 8 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक पाहिजेत. ब्रिलियंट स्कूल्स, नरंदे. सैनिकी पॅटर्न मुलामुलींची निवासी अनिवासी शाळेमध्ये मराठी व सेमी माध्यमासाठी निवासी पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षक. शैक्षणिक पात्रता BA, B.Ed, BSc/MSc. वेतन पात्रतेनुसार 10,000 रुपये ते 20,000 रुपये. पदसंख्या एकूण पदे 4. अनुक्रमांक 2, पदाचे नाव क्रीडा शिक्षक. शैक्षणिक पात्रता BA/BPEd. वेतन पात्रतेनुसार 10,000 रुपये ते 20,000 रुपये. पदसंख्या एकूण पदे 4. अनुक्रमांक 3, पदाचे नाव निवासी शिक्षक किंवा रेक्टर, पुरुष किंवा महिला. शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा BPEd. वेतन पात्रतेनुसार 10,000 रुपये ते 20,000 रुपये. एकूण 4 जागा. अनुक्रमांक 4, पदाचे नाव ड्रायव्हर. शैक्षणिक पात्रता लायसन्स. वेतन पात्रतेनुसार 7,000 रुपये ते 15,000 रुपये. पदसंख्या 2. अनुक्रमांक 5, पदाचे नाव शिपाई. शैक्षणिक पात्रता 8वी पास. वेतन पात्रतेनुसार 7,000 रुपये ते 15,000 रुपये. एकूण 2 जागा. सूचना: इच्छुक उमेदवारांनी सर्व कागदपत्रांसहित 13 मे व 14 मे 2024 रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत वेळ सकाळी 10 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत. पत्ता: नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर संपर्क करण्यासाठी दिले आहेत. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.